राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
आता जी निवडणूक घेतलेली आहे या या सरकारनं, त्यामध्ये जवळजवळ दीडशे मतदारसंघामध्ये यांनी गडबडी केलेली आहे. यांचे मतदारसंघ किती आलेले आहेत पूर्ण सखोल माहिती काढल्यानंतर अजितदादा सुद्धा या मतदारसंघामध्ये वीस हजार मतांनी पराभूत. जवळजवळ अजितदादांनी त्यामध्ये एक लाख ऐंशी हजार जी मतं पडलेली आहेत त्यापैकी वन थर्ड म्हणजे तीनाशी एक, दोनाशी एक असं प्रोपोर्शन तिथं सुद्धा लावलेलं होतं. त्यामुळं युगेंद्र दादांची मतं ऐंशी हजार अधिक साठ अशी एक चाळीस आहेत आणि त्यांच्यामधली एक ऐंशी मधली त्या ठिकाणी साठ वजा होतात, एक वीस वरती अजितदादा सुद्धा राहतात. अजितदादाजी फक्त बारा आमदार या ठिकाणी या राज्यामध्ये निवडून आलेले आहेत. त्यानंतर एकनाथ शिंदेचे फक्त अठरा आमदार निवडून आलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टी सत्याहत्तर आमदार, अशी मिळून सगळी मिळून संख्या त्यांची एकशे सात आहे आणि दोन तीन अपक्ष आहेत अशी एकशे दहा फक्त संख्या. आणि असं असताना यामध्ये जो सखोलपणाने मी अभ्यास केलेला आहे, प्रत्येक मतदारसंघ वाईज अभ्यास केलेला आहे, प्रत्येकाला काय लावलं त्या ठिकाणी. जयकुमार गोरेच्या बाबतीमध्ये सुद्धा एकाच पाच असं प्रोपोर्शन त्या ठिकाणी लावण्यात आलं. जयकुमार गोरेंना मत आहेत एक लाख अठ्ठेचाळीस हजार आणि त्या ठिकाणी घारगेंना मत आहेत एक लाख तीन हजार, तर त्या ठिकाणी त्यांची सुद्धा तीस हजार मतं ही ह्यांना म्हणजे घारगेंची त्यांनी चोरली. त्यामुळे ती जर वजा